रेल्वे सेंट्रल आणि वेस्टर्न, मुंबई महापालिकेच्या डिझास्टर मॅनेजमेंट सेल आणि अन्य सर्व यंत्रणा ज्या आहेत त्यातल्या प्रमुख अधिकाऱ्यांशी सकाळीच बोललो आणि त्या ठिकाणी वारा आणि पाऊस दोन्हीही मोठ्या प्रमाणात आहे. वेधशाळेने तसा आपल्याला सतर्कतेचा इशारा दिला, जो आपण सर्व यंत्रणा व्यवस्था नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. उपनगरामधील मिठी नदी आणि आसपासच्या इलाक्यामध्ये आता काही काळापूर्वीपर्यंत असलेली भरती आणि पावसाचा जोर यामुळे मिठी नदीची पातळी याच्यावर आपण लक्ष ठेवून आहोत. जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की मिठी नदीच्या आसपासच्या विभागामध्ये अशी परिस्थिती होणारच नाही, होऊही नये, पण तरीही धोक्याची परिस्थिती निर्माण झाल्यावर तिथल्या नागरिकांना त्या ठिकाणी व्यवस्थित सुरक्षित स्थळी आपल्याला त्या ठिकाणी आवश्यकता वाटली तर शिफ्ट करण्याची सोय याचा आढावा मी स्वतः घेतलेला आहे. बरोबरीने बीएसटीच्या काही बसेस, रेल्वेच्या दळणवळण, भले आपण कार्यालयांना सुटी दिली, शाळा महाविद्यालयांना सुटी दिली, नागरिकांनाही विनंती केलेली आहे की शक्यतो घराबाहेर पडू नये की अति आवश्यक असेल तर नियोजनाने आपण त्याची काळजी घ्यावी. त्यामुळे त्याही परिवहनाच्या व्यवस्थांच्या बाबतीमध्ये जो बेसिक रूट चालू राहील या बाबतीतला प्रयत्न केला आहे. पंपिंग स्टेशन्स आणि सखल भागामध्ये पंप याचाही रिव्ह्यू आज सकाळीच पुन्हा मी घेतलेला आहे आणि त्यामुळे उपनगरातल्या व्यवस्थेमध्ये सगळ्या गोष्टींचा आढावा घेऊन नागरिकांच्या आणि प्रशासनाच्या सहकार्यातून कुठलीच अप्रिय घटना घडू नये अशा पद्धतीची पूर्ण लेखाजोखा आणि माहिती आणि सूचना आणि निर्देश त्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि दरड प्रवण भाग विशेषतः एस आणि टी एस वॉर्डामध्ये आणि कुर्ला आणि घाटकोपर या परिसरामध्ये आहे. त्या ठिकाणच्या काही भीती नागरिकांच्या त्यासुद्धा आपल्याकडे समोर आल्या आहेत. काही आमदार, काही माजी नगरसेवक यांनी सुद्धा माहिती प्रशासकीय यंत्रणांना दिली आहे. त्या ठिकाणी ज्या ठिकाणी आवश्यक आहे त्या ठिकाणी दुसरी काही रेस्क्यू किंवा अन्य व्यवस्था काय करता येईल आणि सुरक्षित स्थळी शिफ्ट करण्याची आवश्यकता वाटलीच तर त्याची सोय सुद्धा करण्याचा आढावा घेतलेला आहे.
चोख जबाबदारी त्या ठिकाणी बजावलेली आहे. सेनेची मदत त्या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. आज काल रात्रीपासून आजपर्यंत अजून जो कोकणपट्टा आहे, विशेष करून मुंबई असेल, ठाणे असेल, त्याचबरोबर रायगड आहे, पुण्याचा काही भाग आहे, अशा भागामध्ये रेड अलर्ट देण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी पाऊसही सुरू आहे. आणि म्हणून काही ठिकाणी ज्या नद्या आहेत महत्त्वाच्या, त्यांनी धोक्याची पातळी सुद्धा त्या ठिकाणी ओलांडलेली आहे. रायगडची जवळपास अंबा नदी आहे, ही यांनी धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. कुंडलिका नदी आहे, यांनी धोक्याची पातळी त्या ठिकाणी ओलांडलेली आहे. रत्नागिरीमधली जगबुडी नदी आहे, ही धोक्याच्या पातळीच्या आत्ता सकाळी सकाळी वर गेलेली आहे. आणि त्याबरोबर वशिष्ठ नदी आहे, शास्त्री नदी आहे, यांनी इशारा पातळी ओलांडलेली आहे. पण या सगळ्या ठिकाणी परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे. आमच्या सगळ्या यंत्रणा SDRF, NDRF पासून सगळ्या पोलीस यंत्रणा आहेत, प्रशासकीय यंत्रणा आहेत, या ठिकाणी लक्ष ठेवून आहेत. मुंबईमध्ये सकाळपासून, काल रात्रीपासून पाऊस सुरू आहे. काही भागामध्ये निश्चित पाणी थांबलेलं आहे. रेल्वे सेवा जी आहे ती तशी सेंट्रलची आहे आणि वेस्टर्न आहे, ही काही प्रमाणामध्ये व्यवस्थित चाललेली आहे. काही प्रमाणामध्ये थोडं काही ठिकाणी पाणी अधिक असल्यामुळे त्या ठिकाणी अडथळा आलेला आहे. पण त्याचबरोबर हार्बर लाईन जी आहे या ठिकाणी थोडी अडचण आहे आणि त्यामुळे काही ठिकाणी ही सेवा विस्कळीत झालेली आहे. पण कुठेही कॅज्युअलिटी नाही आहे. सगळ्या ठिकाणी महापालिका असेल अतिशय लक्ष ठेवून आहे. 250च्या वर पंप त्या ठिकाणी ते पाणी उपसण्याचं काम करतायत, पंपिंग चालू आहे. आज सकाळी 9 वाजेपासून हाय टाईड असल्यामुळे थोडा पाणी ओसरायला उशीर होतोय, विलंब होतोय मुंबई शहरातलं, हे खरं आहे. आता हळूहळू 1 वाजेपर्यंत हाय टाईड कमी होईल आणि त्यानंतर मला असं वाटतं मुंबई शहरातलं असलेलं पाणी हे सुद्धा बाहेर जाईल. पण या संदर्भामध्ये सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे. महापालिकेने शाळांना, सरकारी शाळेला, कॉलेजला, महाविद्यालयाला सुट्टी दिलेली आहे. कोणीही विनाकारण बाहेर फिरू नये. काम फार अर्जंट असेल, महत्त्वाचं असेल तरच आपण बाहेर पडावं, हे काल माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. ते सुद्धा सगळ्या परिस्थितीवर आमचे नेते देवेंद्रजी आहेत, एकनाथजी शिंदे साहेब आहेत, अजितदादा आहेत, हे सुद्धा सगळे लक्ष ठेवून आहेत. पर्यटन जवळपास टाळावंच यावेळेला, कारण आपण बघतात की सगळ्या ठिकाणी वॉटरफॉल आहेत, ते वाहत आहेत, सगळं दृश्य अतिशय लोभनीय आहे. पण तरीही मला असं वाटतं की या 2-3 दिवसामध्ये, या 4 दिवसामध्ये पर्यटनाला कोणी जाऊ नये, सुरक्षित पर्यटन करावं, जीव कोणी आपला धोक्यामध्ये घालू नये. मिठी नदी जे पातळी आता ती जवळपास ती आता धोका पातळी तिची 4.2 वर आहे आणि आता पातळी 3.9 वर आहे. म्हणजे आता इशारा पातळीवर आहे, पण धोक्याची पातळी आता जर पाऊस असा सतत सुरू राहिला तर मला वाटतं काही वेळाने ती गाठेल. पण त्या संदर्भामध्ये महापालिकेची सगळी यंत्रणा त्या ठिकाणी सतर्क आहे, लक्ष ठेवून आहेत. जो